संगमनेर नगरपालिकेची निवडणूक उद्या मतदान होणार आहे आणि आज आपण ही रॅली अत्यंत उत्स्फूर्त रॅली भव्य अशी रॅली एक चैतन्य भरलेली अशा प्रकारची संगमनेर सेवा समितीची ही रॅली इतिहासात नोंद होईल अशी ही रॅली आहे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन मान्य डॉक्टर सुधीरजी तांबे आणि व्यासपीठावरील सर्व मंडळी आज सकाळी एक रॅली निघाली होती कुणी मिळाला म्हणून पथक बोलावण्यात आले पथक ढोल वाजून दमले माणसं थांबायला तयार नाही जवळ आणि त्या चार पथकांची रॅली शेवटी कुणीतरी आलेला पाहुणा सुद्धा मध्येच सोडून निघून गेला सभा सुद्धा झाली नाही या सगळ्या जनतेनं त्या रॅलीकडे तोंड पाठ फिरवली कारण या सगळ्यांना माहिती आहे की नगरपालिका कोणाच्या ताब्यात द्यायची सगळ्यांना माहितीये शहर तालुका कोणाच्या ताब्यात द्यायचंय सगळ्यांना माहितीये झालेली चूक कशी दुरुस्त करायची आहे आणि तुमचा सगळ्यांचा जो प्रतिसाद आहे ते हेच दाखवून देत की संगमनेर सेवा समिती ही प्रचंड मताधिक्यानं विजयी होणार आहे ती सही नगरसेवक आणि मैथिली ताई सगळे विजय होणार लक्षात ठेवा तीन जागांचं मतदान काहीतरी थोडंफार पुढं गेलंय जायला नको होत निवडणूक आयोग कसा कारभार करते समजत नाही कोणाच्या सांगण्यानं ऐकतंय हे समजत नाही कुणी कार्यक्रम पत्रिका तयार केली होती सगळी निवडणुकीची हे समजायला तयार नाही एवढा असा हा व्यंधळा कारभार आम्ही पाहिलेला नव्हता तो दुर्दैवानं दिसतोय परंतु आपण काळजी करण्याचं कारण नाही काहीला त्रास होणार आहे परंतु आपले दिलीपराव पुंड आहेत तर रोजच लोकांमध्ये आमच्या ताई आहेत दिघे ताई लोकांमध्ये वावरणारे आहेत इसाक भाईंची मंडळी लोकांमध्ये वावरणार आहे आज काय वीस दिवसांनी काय कधी निवडणूक घेतले ते प्रचंड मताने विजय होणार आहे काही काळजी करण्याचं काही कारण नाही परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये आपले सगळे उमेदवार हे जास्तीत जास्त मताने विजयी झाले पाहिजे मैथिलीताई आणि सगळे तीस उमेदवार जास्त भाषणाची वेळ नसती ही सगळे मुद्दे तुम्हाला समजलेले आहेत सगळे विषय समजलेले आहेत जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत परवाच्या सभेनं इथल्या संघर्ष जनतेच्या जा पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या जनतेला समजले त्या काळजी ती नाही आता मतदान चांगलं घडून घ्यायचं हे काम तुम्हाला सगळ्यांना करायचं इथं सतीत म्हटले पाणी पळवतील काय टाप आहे पाणी पळवायचे रे एवढे सोपे का आम्ही संगमीर आले रेल्वे सुद्धा खेचून आणू असं सांगा रेल्वे येईल संगमीरवरच येईल सांगा कुणी लाचार झाला असेल संगमेर तालुक्याची जनता लाचार नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि आणखी एक गोष्ट असं सगळ्यांना सांगतो काही ठिकाणी पद्धत आहे सात बारा जरी काढायचा असला तुम्हाला तर वाड्यावर वा जाऊन परवानगी घ्यावी लागते तेव्हा तलाठी सात बारा देतो <laughs> अरे तुम्हाला एक काळ म्हणजे एक काळजी कसली याच्यात लक्षात ठेवा काही चूक जर लोकांनी केली तर तुमचा घराचा उतारा काढायला लोणीच्या वाड्यावर जावा लागेल तुम्हाला हे लक्षात ठेवा आपण <laughs> सावलं आपण अत्यंत स्वयंपूर्ण आहोत स्वाभिमानी आपण आहोत मी सगळ्या विरोधकांसहित सगळ्यांना सांगेल की आपल्याला कोणाच्या पर परक्यांजवळ गहाण पडायचं नाही आपल्याला आपला स्वाभिमान आहे आपली प्रगती आपल्याला करायची आहे जनतेकरता शेवटच्या थरापर्यंत काम करायचंय आपला जाहीरनामा सत्यजित तांबे यांनी सांगितला मला टेन्शन आलं <laughs> <laughs> चला कमी कमी माणूस विचार करतो की हे करू शकतो आम्ही जो विचार करतो इतकं चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय इच्छा व्यक्त करतोय तो काही ना काही करणारे चांगलं हे लक्षात ठेवलं पाहिजे ज्यांना फक्त टोलच वसूल करायचंय टोल नाक्यावर टोल नाका झाला की नाही तुम्हाला आता तो टोल नाका नाही नवे टोल नाके तयार झालेत कुठे टोल मागायचा कार्यक्रम चाललेला आहे हे टोल नाके बंद करण्याचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे अंमली पदार्थाचे इथे येणारच जे आहे हल्ला झालेला आपले पदार्थ तो बंद करायचा आहे हे सगळं आपल्याला करायचं आहे कोणाचं गुलाम व्हायचं नाही स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अशा प्रकारचं संगमने सर्वसामान्य जनतेचा आनंद निर्माण करणारं संगम निर्माण करायचं आहे आणि त्याकरता आता आता काळजी घ्यायची आहे काही तास तुमच्याकडं आहेत चोवीस तास असं समजा तुमच्याकडं चोवीस तास अगदी काळजीपूर्वक जायचंय प्रत्येक मत हे संगमनेर सेवा समितीला आणि सिंहाला पडल्याची काळजी घ्यायची मी सांगतो की मैथिली ताई त्यांची टीम सगळी तीस जणांची टीम अत्यंत सुंदर सेवा केल्याशिवाय राहणारण्याची ग्वाही आपल्याला या निमित्तानं देतो आता विश्रांती नाही चोवीस तास एकच काम प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याकरता एक एक मत आपल्याबरोबर घेण्याचं काम करा ते मतदान आपल्याला पडल्याची काळजी घ्या एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद साहेब यानंतर सभेचा